गे झालं बोल ना,
हा.
माझा पण घे. नमस्कार मंडळी, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आज खूप दिवसांनी चाललेलो आहे मुगवली स्वयंभू गणपती मंदिर. हे प्रसिद्ध मंदिर आहे स्वयंभू गणपती मंदिर. या ठिकाणी मागील गणेशोत्सवच्या दिवशी खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी असतो, सर्व जत्रा भरलेली असते. बऱ्याचशा वेळेला मी या ठिकाणी आलेलो आहे या कार्यक्रमासाठी आणि पूर्वी दर कार्यक्रमाला येतच यायचो. तर आता खास दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहोत त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या. या ठिकाणी घरभरणी होती. माझे मित्र छगन मस्के यांनी नवीन घर बांधलं त्यांच्या पप्पाने सर्वांनी, आणि त्याची गृहप्रवेश वास्तुशांती सत्यनारायणाची पूजा होती, तर त्या निमित्त या ठिकाणी आलो होतो. तर आता आलो आहे तर खास दर्शनासाठी चाललेलो आहे मंदिरामध्ये. त्या ठिकाणी आपण मंदिरसुद्धा दाखवणार आहोत. बरेचसे व्हिडिओ आपले आहेत ऑलरेडी गणपतीचे, मुगवळीचे. तर व्हिडिओ आपण सर्वांनी बघा. धन्यवाद, धन्यवाद.
तीच व्हिडिओ स्टॉप केली.
स्टॉप केले ना, कंटिन्यू करणार.
तीच व्हिडिओ.
मग किती आलं?
हा बघा स्वयंभू मुगवली गणपती मंदिर. बरेचसे व्हिडिओ आपण, बरेचसे लोक आज दर्शनासाठी आलेले आहेत. गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा आहे त्याच्यामुळे बरेचसे लोक खास दर्शनाला आलेले आहेत.
लय गर्दी आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ।
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया. ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया. ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया. ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति.